विशेष जे शालेय शिक्षक आहेत आणि शक्यतो त्या गावातले, त्यांना गावातील लोक माहिती आहेत, तर त्यांनाच आम्ही आज नेमतोय आणि उद्या त्यांचं सकाळी 2 सत्रामध्ये आपण प्रशिक्षण घेणार आहे. त्याच्यामध्ये आपल्या सर्व जिल्हा स्तरावर जे ओव्हरऑल जी कोऑर्डिनेशन आहे ते आणि त्या सॉफ्टवेअर झाल्यानंतर प्रत्येकाचं बायोमेट्रिक थंब सुद्धा त्यात येणार आहे. परंतु मग आता आपल्याला त्याला जरा वेळ लागू शकतो, त्यामुळे आपण ऑफलाईन पद्धतीने आधी काम सुरू करणार आहे. ते पूर्ण माहिती डाटा एंट्री, माहिती गोळा करणे आणि डाटा एंट्री करणे, आणि त्यानंतर मग आपण परत गावनी परत आपण कॅम्प पण लावू शकतो. त्याच्यासाठी बायोमेट्रिकचं जे असेल ते काम करू. पण पहिल्यांदा कारण हे मग याचं म्हणजे तो शटडाऊन झाला होता, त्यात बऱ्याचशा त्रुटी वगैरे त्यांनी सांगितलं होत्या. त्यानंतर आता पुन्हा मग जसं माननीय मुख्यमंत्री
की जुने पोलीस पाटील जर असतील तर त्यांच्याशी संपर्क करून जर त्यांच्याकडचं जर रेकॉर्ड आपल्याला मिळालं तर कदाचित त्याच्यामध्ये ह्या नोंदी आपल्याला
हं, हं, हं,
एक दोन लोकांनी आणून पण दिलं होतं सर ते आम्हाला.
मिळाल्या असत्या.
म्हणजे ते थोडक्यात काय होतं, ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये सिस्टम होती की ते पोलीस पाटील त्या नोंदी घ्यायचा आणि मग तो दरवर्षी
हं, हं. नाही नाही, पण आता त्या काळात कोण पोलीस पाटील होते ह्याचं काय रेकॉर्ड मिळू शकतंय का? ते तर आहे का आपल्याकडं?
ते नाही सर, आम्ही आवाहन केलं होतं सर, आमच्याकडे रेकॉर्ड नाही सर तसं, पण आम्ही आवाहन केलं होतं मागे जेव्हा काम चाललं
थोडक्यात कसं झालं, जे आणून देईल त्याच्याबरोबर आहे.
एक दोन तीन लोकांनी आणून दिलं, त्यात मग काय सापडलं नाही सर आम्हाला. त्यात म्हणजे तेच म्हणजे थोडक्यात वेस्टर्न महाराष्ट्रात जसं जी सिस्टमॅटिक पद्धत होती ना सर, रेकॉर्ड ठेवण्याची, नंतर जन्म झाल्यानंतर सबमिट करण्याची, ती आपल्याकडे निजाम महाराष्ट्रात नव्हती, त्याच्यामुळे ते बरंच प्रॉब्लेम
ते निजाम राजवटीत ही एक अन्याय झाला म्हणायचं आता आपल्या मराठवाड्यावर.
आहे सर. आहे सर रेकॉर्ड आणि ओव्हरऑल सर, बाकी पण जे रेकॉर्ड होतं का नाही, म्हणजे आपलं महसूलचं पण ना, ते तिकडे त्याच चांगल्या पद्धतीने ठेवलं गेलं.
हम्म. ठीक आहे सर, मला तेवढं फक्त आकडेवारी द्या.
Yes sir.
आपली कमिटी.
साठी आयोजित केली होती. प्रशासनानं नेमक्या मराठा बांधवांना सूचना काय आणि मराठा बांधवांनी आपल्याकडे काय मागण्या केलेल्या आहेत?
महाराष्ट्र शासनानं आपल्याला ज्या सूचना दिलेल्या आहेत तर साधारणतः उद्या आमचे जे संपूर्ण कर्मचारी आहेत की ज्यांच्यामार्फत मराठा आरक्षणाच्या संदर्भानं त्यांचं आर्थिक आणि सामाजिक मागासलेपणाचा जो एक सर्वे आहे, सर्व मराठा कुटुंब जे आहेत त्यांचे जे जवळजवळ आमच्या 40 पेजेसचा फॉर्म आहे, त्याच्यामध्ये जे वेगवेगळे पॅरामीटर्स आहेत, त्याच्यामध्ये शैक्षणिक प्रत्येक कुटुंबाचं त्यांचं शिक्षणाचं कुठल्या स्तरापर्यंत शिक्षण झालेलं आहे, नोकरीचं प्रमाण त्याची नोंद असेल, त्याचबरोबर त्यांचे इतरही जे त्यांच्या आर्थिक मालमत्ता असेल, इन्कम असेल, असे जवळजवळ डिटेल असा एक सर्वे फॉर्म आहे. तर त्याच्या अनुषंगानं आपले जे शासकीय कर्मचारी आहेत त्यात तलाठी, ग्रामसेवक, शिक्षक यांच्यामार्फत आपण सर्व जे मराठा कुटुंब आहेत त्यांचं सर्वेक्षण करणार आहोत. आणि याच्या अनुषंगानं उद्या आमच्याकडं जिल्ह्यामध्ये सर्व जे आमचे कर्मचारी आहेत त्यांचं ट्रेनिंग आम्ही जिल्हास्तरावर आयोजित करत आहोत आणि त्यानंतर मग ही जी आपली जी सर्वेची कारवाई ती आम्ही सुरू करणार आहोत. त्यानंतर ही पूर्ण जी माहिती आहे तो आपल्याला ऑनलाईन करायचा आहे आणि तो डेटा आपल्याला जो संपूर्ण जे कुटुंबातले जे प्रमुख असतील ते प्रमुख त्यांचे दाखवून आपण त्याच्या बायोमेट्रिक आपण थंबसुद्धा घेणार आहे. तर याच्यामध्ये या ठिकाणी आम्ही आज बऱ्याचशा मराठा संघटनेच्या पदाधिकारी यांना बोलवलं होतं. त्यांच्याशी शासनाचा जो काही हा जो प्रयत्न आहे तो कशासाठी आहे, काय आहे हे समजून सांगण्याचा त्यांना प्रयत्न केला आणि सर्व संघटनांनी अतिशय सकारात्मक यात प्रतिसाद दिलेला आहे आणि लवकरच आम्ही तालुका स्तरावरसुद्धा अशा बैठक आयोजित करून ही जी आपल्याला शासनानं आपल्याला जे काम दिलेलं आहे ते लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सर, 27 डिसेंबर ही तारीख दिलेली आहे मराठा संघटनाकडनं. त्याच्यानंतर शासनानं काही बैठकीत त्यांचे समजूत काढणं किंवा आंदोलनाच्या बाबतीत काय असं काही सूचना दिल्यात की त्या अनुषंगाने काही बैठकीत चर्चा झाली आहे?
नाही, काल आम्हाला जे सूचना दिलेल्या आहेत त्याच्या प्रामुख्यानं आपल्या ज्या सर्वेच्या बाबत आपल्याला सूचना दिलेल्या आहेत आणि जे आपल्याला कुणबीचे पुरावे सापडलेले आहेत ते जास्तीत जास्त कुणबीचे प्रमाणपत्र इश्यू करण्याच्या सूचना आपल्याला दिलेल्या आहेत आणि बाकी इतर जे बाबी असतील ते शासन स्तरावर निर्णय होईल.
सर, मगाशी खासदारांनी एक प्रश्न उपस्थित केला बैठकीमध्ये की काही नावं सापडली आहेत, त्याचे आडनाव कुठून, नेमकी अशी किती नावं आहेत, काय नेमका एकूण सगळा प्रकार आहे?
आपल्याला जवळजवळ 1570च्या आसपास कुणबीच्या नोंदी आढळून आलेल्या आहेत आणि आम्ही बऱ्यापैकी पूर्ण माहिती स्कॅन करून त्याचे जे मोडीचं भाषांतर करून आम्ही आमच्या वेबसाईटवर अपलोड केलेलं आहे आणि गावनिहाय नोंदी त्याच्यामध्ये आम्ही टाकलेल्या आहेत. तर सर्व आमच्या आपल्या जिल्ह्यातील बांधवांनासुद्धा आमची विनंती राहील की आपल्या गावनिहाय आम्ही नोंदी आमच्या वेबसाईटवर अपलोड केलेल्या आहेत आणि बऱ्याचशा एस्पेशली ज्या जुन्या नोंदी आहेत नमुना 33, 34 ह्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये आडनाव नसल्यामुळं फक्त नाव आणि वडिलांचं नाव अशी माहिती आहे. त्यामुळं त्यातल्या गावातले जे जुने आम्ही ह्याच्या संदर्भात ग्रामसभेचं सुद्धा आयोजन केलेलं होतं. गावात या नोंदीचं वाचन करण्यात आलेलं होतं, परंतु तरीसुद्धा बऱ्याचशा काही काही ठिकाणी आम्हाला प्रतिसाद जरा कमी मिळालेला आहे. तर पुन्हा एकदा आपल्यामार्फत आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करतो की आमच्या वेबसाईटवर ह्या नोंदी उपलब्ध आहेत, तर त्यांनी त्याचं ट्रान्सलेशनसुद्धा आहे, तर त्या ट्रेस करून आपल्याला ज्या लिंकिंग पुरावे लागतात, आपले पंजोबा असतील, आजोबा असतील, तर त्यांच्यामार्फत शोधून हे पुरावे आमच्या SDO आहेत त्यांच्याकडे ऑनलाईन कुणबी प्रमाणपत्राच्या मागणी करण्यात यावी आणि लवकरात लवकर वितरित करण्याची कारवाई करू. धन्यवाद.
सर, बैठक
स्थलांतरित कुटुंबियांसाठी काय आयोजन? स्थलांतरित कुटुंबियांसाठी.
याच्यामध्ये काय असतं की जर स्थलांतरित कुटुंब असेल तर त्याचे जरी ते बाहेर राहत असतील, पुणे, मुंबई किंवा इतर कुठल्याही गावाला राहत असतील, तर त्या ठिकाणी ते फक्त त्यांना आपल्याकडे त्यांचे लिंकिंग जर पुरावे आपल्याला मिळाले तर आपण आपल्या इथले SDO आहेत जे ज्यांच्याकडे जो पुरावा आहे ते ते इश्यू करू शकतील. म्हणजे जरी बाहेर शहरात राहणारे किंवा बाहेर जिल्ह्यात राहणारे जरी नागरिक असतील तर त्यांना फक्त जे लिंकिंग पुरावे, त्यांचे जे नातेसंबंध इस्टॅब्लिश करणारे पुरावे ते जोडून त्यांनी ऑनलाईन केल्यास आपले इथले SDO त्यांना ते प्रमाणपत्र इश्यू करण्यास सक्षम आहे.
साहेब, आपण गेली अनेक दिवस ही मोहीम राबवतात सोडून आता एक असं एक निदर्शनास आलं आहे की काही खाजगी वैयक्तिक नोंदी पण काही लोकांकडे आहेत, जसं की शाळेत नाही, वैयक्तिक दप्तर तपासणी केली जाते, अशा काही प्रशासनाकडे आल्या की किंवा प्रशासन त्यासाठी वेगळं काही मोहीम राबवणार आहे किंवा त्यांनी संपर्क करावा किंवा
नाही, बऱ्याच लोकांच्या म्हणजे वैयक्तिक खरेदी असतील किंवा इतर जे त्यांच्या बयानामा असतो किंवा त्यांचे जे आपले वेगवेगळे खाजगी डॉक्युमेंट्स असतात ते जे बऱ्याच वेळा आपल्या ते बऱ्याचशा नागरिकांना आमच्याकडे सबमिट पण केलेले आहेत. तर याच्यामध्ये तो पुरावासुद्धा आपण कन्सिडर करतो. म्हणजे आपण पहिल्यांदा प्रायोरिटी आपण शासकीय पुराव्याला देतो, परंतु इतर खाजगी त्यांच्याकडे दस्त असतील आणि ते आपण जे अथॉराइज जे ट्रान्सलेटर्स आहेत त्यांच्यामार्फत आपण जर ट्रान्सलेट करून आणले तर ते सुद्धा आपण पॉझिटिव्हली कन्सिडर करू. आमच्या यंत्रणा तशा सूचना दिलेल्या आहेत.
सर, आपल्या बैठकीत एक विषय राहिले, काही उस्माना विद्यापीठ असेल किंवा हैदराबादला काही पुरावे वेगळीच टीम आपल्या धाराशिवची जाण्यासाठी किंवा काही संपर्क झाला आहे किंवा पुरावे
आपल्या म्हणजे आमच्या आपल्या जिल्ह्याच्या वतीने नव्हते, परंतु ॲज विभागाच्या वतीने जी शिंदे समितीचे अध्यक्ष आणि पूर्ण टीम जवळ एक 8-10 लोकांची टीम आपल्या गेली होती, ते जवळ 2 ते 3 दिवस त्या ठिकाणी अभ्यास केला. परंतु आपल्याला जे जे अपेक्षित होते म्हणजे सखोल म्हणजे वैयक्तिक व्यक्तीच्या नोंदीचे पुरावे ते काय आढळून आले नाहीत. त्यांच्याकडे फक्त आपल्याला जे गॅझेटमधले जे नोंदी आहेत त्याच प्रामुख्याने आढळून आल्या. त्यामुळं आपल्याला आमचं जसं आता संघटनांनी बऱ्याच आम्हाला सांगितलं की शाळांमध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी अजून असण्याची शक्यता आहे, त्या ठिकाणी आम्ही पुन्हा एकदा आमच्यामार्फत नेमून त्या जास्तीत जास्त पुरावे शोधण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
Thank you.